280 नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत. प्रत्येक महसुली विभागाचा आमच्याकडे कोणी ना कोणीतरी सिनियर लीडर असतो की तो त्या महसुली विभागाचं अशा सगळ्या निवडणुका, उमेदवार ठरवणं, प्रचार, म्हणजे देवेंद्रजींची सभा, प्रांतस्तरीय राज्याचे अध्यक्ष रवीजींची सभा, असं एक जण त्या 5 जिल्हे 7 जिल्हे ते करत असतो. तसं माझ्याकडे पश्चिम महाराष्ट्राचं काम आहे, त्यातही साताऱ्याला आदरणीय शिवेंद्रराजे आणि सोलापूरला जयकुमार गोरेजी लक्ष देत असल्यामुळे कोल्हापूर, सांगली आणि पुणे, पुण्यातही प्रामुख्याने केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरांना मोहोळ खूप लक्ष देत आहेत. त्याच्यामुळे भोरला प्रचार सभा म्हणजे प्रचाराचा नारळ फोडायला गेलो आणि सासवडला आलो. त्यामुळे आज सासवडमध्ये माझी पद्धती ही सभांपेक्षा घरोघर जाऊन भेटणे आणि कॅटेगरी वाईज भेटणे. डॉक्टरांचा मेळावा झाला, महिलांचा झाला, व्यापाऱ्यांचा झाला, शिक्षकांचा झाला, खूप चांगला प्रवास झाला. आता एक 2-3 घरी गेलो की मग मी पुण्याला जाईल. आत्ता तरी अंदाज असा आहे की एकूण 280 पैकी 200च्या आसपास, 256 बहुतेक आम्ही जिथे नगराध्यक्षाचा उमेदवार बीजेपीचा चिन्हावर आहे, कमळ चिन्ह, असे बहुतेक 256 नगरपालिका आहे. थोडंसं अंदाज आहे मागे पुढे, तर ते 200च्या आता आसपास निवडून यायला अडचण नाही असं मला वाटतं. आणि खूप चांगलं वातावरण आहे. लोकांचा मोदीजींवर आणि देवेंद्रजींवर, अजितदादांवर आणि एकनाथजींवर खूप विश्वास आहे. आता बऱ्याच ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकल लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना थोडी सूट द्यावी लागते. तर सगळ्याच ठिकाणी युती युती म्हणून राहिलो तर कार्यकर्त्यांना लढवायला पण मिळणार नाही. त्यामुळे जिथे युती झाली, नेते ऍडजस्ट झाले, तिथे झाली, तिथे नाही झाली त्या ठिकाणी वेगवेगळ्या लढायचं, पण एकमेकावर चिखलफेक करायची नाही असं देवेंद्रजींनी सगळ्यांना आग्रहाने म्हटलं. आणि कुठेही एकमेकावर चिखलफेक न करता काही ठिकाणी महायुतीतले दोन घटक एकमेकांविरुद्ध लढतायत, जसं इथे लढतायत, जेजुरीला लढतायत, पण दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कमळ विजयी होईल असा मला विश्वास आहे.
ते आता तुमच्या पक्षाची भूमिका आहे की चिखलफेक करायची नाही, पण त्याला हे दुसरे तुमचे घटक पक्ष ते बाइंडिंग पाळणार आहेत.
आणि झालं, तेवढी संपत आली, त्यामुळे पाळलं आतापर्यंत.
हेडफोन लाव.
आणि त्या त्या पक्षाचा नेता जो आहे, त्यांना राष्ट्रवादीने असं काहीतरी उलट सुलट म्हटलं तर अजितदादा समर्थ आहे. शिवसेनेतल्या कोणी म्हटलं तर एकनाथ समर्थ आहे. आमच्याकडे तर देवेंद्रचा दरारा काय, चांगल्या अर्थाने धाक इतका आहे, त्याच्यामुळे असं ठरल्याच्या बाहेर कोणी काही ठरत नाही.
सेकंड थिंग असे की 2-3 वर्ष निवडणुका नव्हत्या, प्रशासन होतं आणि पर्यायाने सासवड असेल, जेजुरी असेल, विकास निधी बिलकुलच हे झाला. त्यामुळे आता उमेदवारांना ना मतदारांच्या पुढे जाताना खूप समस्यांचा सारखा पाडा वाचायला होतो. मग आता ती काय तुमची स्ट्रॅटेजी राहणार आहे काय?
एकतर प्रशासनाच्या काळामध्ये सुद्धा प्रशासक हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या अंडर काम करतो आणि त्यामुळे खूप निधी आले. प्रशासकाने सुद्धा अनेक रस्ते, गटर, ह्या नागरिक समस्या आणि काही बेसिक प्रोजेक्ट, स्मारक वगैरे केलेले आहेत, नाही म्हणता येणार नाही. पण हे खरंच आहे, 3 वर्षापूर्वी सिटिंग नगरसेवक असणाऱ्याला सुद्धा 5 वर्षात काय केलं हे सांगण्यासारखं आहे. पण गेल्या 3 वर्षामध्ये मात्र समस्या लोकांच्या वाढल्यामुळे रोष पत्करावा लागतोय. त्याला जास्तीत जास्त हेच उत्तर आहे की त्यांनी हात जोडून असं म्हणणं की बस 4 दिवसात निवडून द्या आणि सुरू करतो काम.
स्पेसिफिक काय होतं, सासवडसाठी जरा आम्हाला जाणवत असं की थोडासा दुजाभाव झालेला आहे निधीच्या बाबतीत, इतर या तुलनेच्या बाबतीत. म्हणजे पालकमंत्री आमचे सगळे आहेत, सगळं आहे, तुम्ही आहात, सगळे
आता असा दुजाभाव झाला आहे हा नगरपालिका निवडणुकीच्या प्रवासातून लक्षात आल्यामुळे आता माननीय देवेंद्रजींना, मुख्यमंत्र्यांना या सगळ्या गोष्टी अवगत म्हणजे माहितीत आणू तर भविष्यात थोडी सुधारणा होईल.